राज्याचे महसूल मंत्री व अमरावती Nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर_बावनकुळे यांचा गाव_भेट हा उपक्रम ग्रामीण जनतेशी थेट संवाद साधण्याचा अभिनव मार्ग म्हणून गौरवला जात आहे. कामठी विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावात जाऊन नागरिकांशी वैयक्तिक संवाद साधण्याच्या या पुढाकाराला उत्कृष्ट प्रतिसाद प्राप्त होत असून यामुळे गोरगरीब शेतकरी, मजूर आणि त्यांच्या समस्यांवर त्वरित लक्ष देणे शक्य होत आहे. चंद्रशेखर_बावनकुळे यांनी स्वतःच सांगितले की प्रत्येक गावात जाऊन शेतकरी, मजूर यांच्या अडचणी जाणून घेणे आणि त्यानुसार संबंधित विभागांना समस्या सोडवण्याचे निर्देश देणे ही त्यांची प्राथमिक जबाबदारी आहे. यामध्ये पाणंद रस्ते, दिवाबत्ती, पाणी, घरकुल व बेघरांना घर उपलब्ध करून देणे या कामांना त्यांनी प्राधान्य दिले आहे. गावभेट उपक्रमादरम्यान विविध विकास कामांचे भूमिपूजन देखील केले जात आहे, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये विकासाच्या अपेक्षांची भावना निर्माण झाली आहे. या गावभेट उपक्रमाला गावातील लोकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून आठवड्यातून एक दिवस हा संवाद साधण्याचा विशेष हेतू असून तेथील नागरिकांचे मत कानावर घेऊन निर्णय घेण्याचा मंत्र आहे. गावातील नागरिकांनी खऱ्या अर्थाने लोकनेता असाच हवा अशी भावना व्यक्त केली आहे, ज्यामुळे या उपक्रमाला व्यापक जनसमर्थन लाभले आहे.
की मी पाच वर्ष मंत्री असताना एकही रुपये शेतकऱ्याला वीज बिल भरू दिलं नाही आणि आताही वीज बिल भरायची गरज पडत नाही. परंतु वीज बिल आलं का शेतातलं? जो मागेल त्याला घर द्या.
कारण मनोहरराव आखरे साहेबांनी मला शब्द दिला होता आणि त्यांच्यामुळे मी आमदार झालो होतो, मनोहरराव आखरे साहेबांमुळे. आणि मनोहरराव आखरे साहेबांचे आशीर्वाद माझ्यावर आहे आणि म्हणून मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने या गावाला जे जे काही मागाल अतुल ते ते आम्ही सर्व.
ड्रोन सर्वे मेजरमेंट करून ड्रोन सर्वेच्या माध्यमातून सर्वांच्या घराची सनद आणि प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपण घेतला. आपण बऱ्यापैकी आता प्रॉपर्टी कार्ड वाटा.
पालकमंत्र्यांनी नागरिकांशी संवाद साधताना म्हटले की प्रत्येक नागरिकांचे मत माझ्यावर कर्जाच्या रूपात आहे आणि मला ते परतफेड विकासाच्या माध्यमातून करायचे आहे. या उदात्त भूमिकेमुळे या उपक्रमाला कौतुक मिळत आहे आणि ग्रामस्थांनी पालकमंत्र्यांच्या गाव भेटीला खूप उत्साहाने प्रतिसाद दिला आहे. तसेच या उपक्रमातून गोरगरीब शेतकरी, मजुरांसाठी न्याय्य व तातडीच्या उपाययोजनांचा रस्ता मोकळा झाला असून स्थानिक प्रगतीच्या दिशेने हा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून पाहिला जात आहे.
पुढचे पाच वर्ष एकही विजेचं बिल शेतकऱ्याच्या शेतातल्या पंपाचं आपण घेणार नाही. फ्री इलेक्ट्रिक आपण शेतकऱ्याला देणार आहोत, तो संकल्पनामा दिला आणि आता पुढचे पाच वर्ष आपल्याला विजेचं बिल लागणार नाही हा निर्णय आपण घेतला आहे.